आज मी आहो सोबत गाडीवर. घरातली सगळे कामं आवरून आता निघालेली आहे मळ्यातल्या घरी. तर पाठीमागं कॅनलला पाणी आले, तुम्ही बघू शकता. भर उन्हामध्ये आम्ही चाललोय आणि इथं मला उतरावं लागलं, कारण हे इंग्रजकालीन पूल आहे वडा आणि तिथं पाणी जरा जास्तच. आणि गेल्या गेल्या आम्ही धपाट्याचं नियोजन केलेलं, तर आपल्याला 150 धपाटे बनवायची होती. डोहाळ जेवणाचं जे गारवा असतो त्या गारव्यामध्ये देण्यासाठी. आणि मी इथं तळायचं काम घेतलेलं आहे, माझ्या अंगावरती जिम्मेदारी, तेवढे धपाटे तळायचे. आणि हे धपाटे ना एकदम नाजूक असतात आणि त्यांना एकदम कुरकुरीत तळावं लागतं. थोडं जरी कच्चं निघालं तर मग ते नरम पडू शकतं, त्याला बुरा येऊ शकतो. त्यामुळं अगदी काळजीनं 4-4 5-5 टाकून मी मोठे कढई न घेता मोठ्या पाटीमध्येच तेल टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी तर मी 5 धपाटे टाकून तळते. त्यानंतर मग इथं आम्ही आता सजुऱ्या बनवायचं काम करतोय. तर धपाटे झाल्यानंतर सजुऱ्या बनवू लागल्या. सगळं झाल्यानंतर हे फराळीचं खायला घेतलं आणि मस्त बसून आम्ही सगळ्यांनी.